धुळे शहरातील मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्मारकाजवळ भीमा कोरेगाव दोनशे सातवा शौर्य दिवस या निमित्तानं भीमा कोरेगाव विजय स्तंभाची प्रतिकृती उभारून मानवंदना देण्यात आली. यावेळी महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांच्या वतीनं आणि आंबेडकरी समाजातर्फे मानवंदना देऊन अभिवादन देखील करण्यात आलं. यावेळी महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ मानवंदना देण्यात आली. यावेळी ज्येष्ठ दलित नेते दिलीप साळवे, आनंद लोंढे, राज चव्हाण, ॲडव्होकेट संतोष जाधव, कल्याण गरुड, किरण गायकवाड, भीमराव बोरसे, रवींद्र नगराळे, कुंदन खरात, एस यू तायडे, देविदास जगताप, समाधान बैसाने, सागर मोहिते आणि आजी माजी सैनिक आदी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज एक जानेवारी म्हणजे भीमा कोरेगावचा अ, जो काही शौर्य दिन आहे तो धुळे जिल्ह्याच्या तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीने आणि जे राजकीय आमच्या आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांचं मोलाचं योगदान असतं असे दिलीप आप्पा साळवे असतील, कल्याण पवार असतील, गौतम भाऊ, आनंद भाऊ लोंढे आणि राज राजसाहेब चव्हाण, किरण अण्णा गायकवाड, सर्वांनी मिळून एक मेहनत घेऊन एक ठरवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती पुतळ्याजवळ जे बाबासाहेब दर एक जानेवारीला भीमा कोरेगावच्या स्तंभाला आवर्जून अ, मानवंदना द्यायचे आणि त्याचप्रमाणे तेच प- प्रतिकृती आम्ही या ठिकाणी साकारलेली आहे. सर्वांचं योगदान आहे, सर्वांचं मोलाचं योगदान आहे. पूर्वजांच्या या ऐतिहासिक कामगिरीला आज शौर्य दिन म्हणून आम्ही आज धुळे जिल्ह्याच्या वतीने साजरा करत आहोत आणि तमाम आंबेडकरी अ, समाजाला, बहुजन समाजाला शौर्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
सैनिक
आणि महार रेजिमेंटच्या अ, सैनिकांनी देखील आज मानवंदना दिलेली आहे, त्यांचा देखील खूप खूप आभार.
सैनिकांच्या.
आणि तमाम धुळे सैन धुळे धुळ्याच्या भीम सैनिकांना जय भीम.